ठाण्यातील चरई येथे केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सीजीएचएसचे वेलनेस सेंटर सुरू होणार आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या विशेष प्रयत्नांमुळे हा प्रस्ताव मंजूर झालाय. एम टी एन एलच्या चरई येथील तीन हजार चौरस फूट जागा या केंद्रासाठी निश्चित करण्यात आली आहे. सीजीएचएस बेनिफिशरीज असोसिएशन ठाणे या संघटनेनं दीर्घकाळापासून या मागणीसाठी प्रयत्न केले होते. यासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय आरोग्यमंत्री राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला. यामुळे नववर्षाच्या प्रारंभी ठाणे आणि परिसरातील एक लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना मोफत आरोग्य सुविधांचा लाभ मिळणार आहे. हे केंद्र रेल्वे विभाग वगळता इतर सर्व केंद्रीय विभागांसाठी खुलं असणार आहे. कस्टम, आयकर, navy, B S N L, post, Air India आदी विभागातील कर्मचाऱ्यांसह त्यांच्या कुटुंबियांनाही या सेवांचा लाभ मिळणार आहे. सीजीएचएस बेनिफिशरीज असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष पटवर्धन आणि इतर पदाधिकाऱ्यांनी खासदार नरेश म्हस्के यांची भेट घेऊन आभार व्यक्त केले. ठाण्यात सीजीएचएस केंद्र सुरू होणं ही कर्मचारी वर्गासाठी महत्त्वपूर्ण उपलब्धीही मानली जात आहे.
माझं नाव अरुण राऊत आहे. आमच्या ठाण्यामध्ये C G H S beneficiary association आहे, जी सी जी एच एसच्या कर्मचाऱ्यांसाठी, रिटायर्ड कर्मचाऱ्यांसाठी वेलनेस सेंटर निघावं, आत्ता ठाण्यामध्ये निघावं म्हणून आम्ही मागचे तीन चार वर्ष प्रयत्न करत होतो, पण आमच्या प्रयत्नांना यश येत नव्हतं. आता एम टी एन एल चरईमध्ये जी जागा आहे ती जागा आम्ही यांना सी जी एच एस वाल्यांना दाखवली होती, पण त्यांनी साडेतीन लाख रुपये भाडं असल्यामुळे ते हा त्या भाड्याच्यामुळे ते होण्याची शक्यता कमी होती आणि त्यांनी फाईल दिल्लीला पाठवली होती सँक्शनसाठी. पण खासदार साहेबांनी त्याचा पाठपुरावा करून ती सँक्शन करून आणली आणि थोडे दिवसात ठाण्यातल्या सेंट्रल कर्म ग म्हणजे राज केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना लवकरच ठाण्यामध्ये वेलनेस सेंटर उपलब्ध होईल आणि त्याचं श्रेय खासदार साहेबांकडे जातं, म्हस्के साहेबांकडे जातं. सध्या सगळ्या बेनिफिशियरीजना मुलुंडला जावं लागतं पी एन टी कॉलनीमध्ये आणि तिथे जाता जाऊन येऊन जवळजवळ दोनशे तीनशे रुपये खर्च होतो आणि सगळे वयस्कर माणसं आहेत, त्यांचा त्रास वाचेल. Thank you.
वाहतुकीच्या नियमांचं पालन करा, त्याचबरोबर हेल्मेट आरशाला न घालता डोक्याला घाला, ट्रकच्या ब्लाइंड साईडनं ड्रायव्हिंग करू नका असं सांगत वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी रस्ता सुरक्षा अभियानातून विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक नियमाबाबत जनजागृती केली. ठाणे वाहतूक विभागाच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. याचं उद्घाटन ठाण्यातील टिपटॉप प्लाझा येथे करण्यात आलं. यावेळी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. विविध प्रकारचे नाट्य, नृत्य सादर करत वाहतूक नियमांविरोधात जनजागृती करण्यात आली. व या वर्षभरात अकरा लाख केसेस या वाहतुकीचे नियम उल्लंघन केल्यामुळे झाले आहेत. ठाणे शहरातील घोडबंदर परिसर भौगोलिक परिस्थितीमुळे वाहतुकीची कोंडी होते. नितीन कंपनी, माजिवडा, कॅडबरी परिसरात बीच चढत असताना लेन कट करू नये, जेणेकरून वाहतुकीची कोंडी होणार नाही असं यावेळी वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी सांगितलं. गेल्या वर्षी एकोणीस हजार तीनशे बारा केसेस या विनापरवाना आणि अल्पवयीन असल्यामुळे झाल्या आहेत. त्यामुळे पालकांना देखील आवाहन आहे की मुलांना कमी वयात गाडी चालवायला देऊ नये, जेणेकरून अपघात आणि अशा केसेसलाही आळा बसेल. यावेळी व्यासपीठावर ठाणे शहर वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट यांच्यासह ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण आणि सर्व वाहतूक विभागाचे अधिकारी कर्मचारीही उपस्थित होते. यावेळी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी उपस्थितांना रस्ता सुरक्षेच्या संबंधी शपथ दिली. तर सहाय्यक पोलीस आयुक्त विजयसिंग भोसले यांनी आभार प्रदर्शन आणि नंतर राष्ट्रगीतानं या उद्घाटन सोहळ्याची सांगता झाली. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्यासाठी जागा, शाडूची माती आणि विक्रीसाठी प्रभागनीय जागा उपलब्ध करून दिली जाईल अशी घोषणा ठाणे महापालिका प्रशासनानं काल मूर्तिकारांच्या बैठकीत केली आहे. यामुळे पर्यावरणपूरक विसर्जन व्यवस्थेचा ठाणेकरांनी सकारात्मकपणे स्वीकार केल्यानंतर आता पर्यावरणपूरक गणेश मूर्तींच्या निर्मितीला प्रोत्साहन देण्याकरिता पालिकेनं पाऊल उचलल्याचं चित्र आहे. पर्यावरणपूरक सण आणि उत्सव साजरे करण्याबाबत उच्च न्यायालय, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी मार्गदर्शक तत्व आखून दिली आहेत. या पार्श्वभूमीवर मूर्तिकारांशी चर्चा करण्यासाठी ठाणे महापालिकेच्या पर्यावरण विभागानं काल नरेंद्र बल्लाळ सभागृहात बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीत ठाणे महापालिका क्षेत्रातील मूर्तिकार संघटना, गणेशोत्सव समन्वय समिती, स्वयंसेवी संस्था यांच्याशी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि प्रशांत रोडे यांनी संवाद साधला. यावेळी उपायुक्त डॉक्टर पद्मश्री बैनाडे, शंकर पाटोळे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, विधी अधिकारी मकरंद काळे ही उपस्थित होते.
गेल्या वर्षी गणेशोत्सवात आणलेल्या मूर्तींपैकी तीस टक्के मूर्ती या शाडू मातीच्या बनवलेल्या होत्या. महापालिकेनं पर्यावरणपूरक उत्सवासाठी प्रदर्शन आयोजित केलं होतं. तसंच शाडूची माती आणि जागाही उपलब्ध करून दिली होती. त्याचबरोबर पर्यायी विसर्जन व्यवस्थाही केली होती, अशी माहिती मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी या बैठकीत दिली. मूर्ती बनवण्यासाठी जागा, शाडूची माती विक्रीसाठी प्रभागनीय जागा महापालिकेमार्फत उपलब्ध करून दिली जाणार आहे. दोन हजार पाच पासून कृत्रिम तलावांची विसर्जन व्यवस्था उभी करून सगळ्यांसाठी ठाणे शहरानं आदर्श घालून दिलाय. त्याच धर्तीवर पीओपी ऐवजी शाडूच्या मूर्ती करण्यातही ठाण्यातील मूर्तिकारांनी पुढाकार घ्यावा, त्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य महापालिका करेल, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिली. राज्यातील नागरिकांना जास्तीत जास्त शासकीय सेवा मोबाईलच्या माध्यमातून उपलब्ध झाल्या पाहिजेत, त्यासाठीची ऑनलाईन प्रणाली विकसित करा, अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रालयात झालेल्या राज्यमंत्री परिषदेच्या बैठकीत दिली आहे. राज्यातील विविध विभागांच्या नऊशे एकोणसत्तर सेवा अधिसूचित करण्यात आल्यात. त्यापैकी आपले सरकार पोर्टलवर तीनशे छत्तीस सेवा उपलब्ध आहेत. नव्वद सेवा संबंधित विभागांच्या पोर्टलवर उपलब्ध आहेत. मात्र सुमारे तीनशे त्रेचाळीस सेवा ऑफलाईन पद्धतीनं दिल्या जातात. त्या अनुषंगानं महाराष्ट्र लोकसेवा हक्क अध्यादेश दोन हजार पंधराचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक पाचच्या कलम तीन एक अन्वये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधीनस्थ महसूल कार्यालयांमार्फत नागरिकांना विविध सेवा पुरवण्यात येत आहेत. नागरिकांना पुरवण्यात येत असलेल्या लोकसेवा नियतकाल मर्यादा, पदनिर्देशित अधिकारी, प्रथम व द्वितीय अपील प्राधिकारी या बाबी परिशिष्टमध्ये नमूद केल्याप्रमाणे सेवांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा, असं आवाहन ठाणे जिल्हाधिकारी अशोक शृंगारे यांनी केले. प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे आणि सिग्नल शाळा तीन हात नाका यांच्या संयुक्त विद्यमानं आणि प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तीन हात नाका सिग्नल येथे सिग्नल बॉय ही संकल्पना राबवण्यात आली. यामध्ये सिग्नल शाळा येथील विद्यार्थी आणि ठाणे आरटीओचे अधिकारी यांच्यामार्फत तीन हात नाका सिग्नल येथे सिग्नलला थांबलेल्या वाहनांना रस्ता सुरक्षाविषयी जनजागृती करण्यात आली. तसंच वाहतुकीच्या नियमांचं पालन करणाऱ्या वाहन चालकांना गुलाब देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आलं.
सिग्नल बॉय यांच्यामार्फत रस्ता सुरक्षा संदेश, वाहतुकीचे नियम आणि रोड सायन्स बाबत नागरिकांना माहिती देण्यात आली. यामध्ये सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद नलावडे, सेवानिवृत्त सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी कमलेश चव्हाण, मोटर वाहन निरीक्षक शौली सोमवंशी, जयश्री झिने, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक अवधूत पाटील, स्नेहा चौधरी, सिग्नल शाळेचे भटू सावंत आदीही उपस्थित होते.